आपल्याला अथर्व शीर्षात ते वाचायला मिळतं. पण मूळ हे वाक्य कुठे आहे? तर मूळ हे वाक्य आहे छांदोग्यात, शांडिल्य विद्येमध्ये आलंय, सर्वं खल्विदं ब्रह्म तज्जनानिती शांत उपासित असं आहे. तर या वाक्यानुसार काय आहे की जे जे आपल्याला दिसतं, दिसणारा जो जो पदार्थ आहे तो तो पदार्थ कोण आहे? ब्रह्म आहे. नाही, पदार्थ हे सगळं ब्रह्म आहे. आता सगळं ब्रह्म आहे तर याच्यामध्ये हा ही बाध समानाधिकरण्य आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे इथं काय होतं या वाक्यामध्ये, बाध समानाधिकरण्य होतं. बाध समानाधिकरण्य या शब्दाचा अर्थ काय की समानाधिकरण्य म्हणजे काय नीट समजून घेतलं पाहिजे. एका विभक्तीत दोन पद वापरले गेले की त्याला समानाधिकरण्य म्हणतात. म्हणजे सर्वम ही प्रथम आहे आणि ब्रह्म ही पण प्रथम आहे, म्हणून काय झालं, दोन्ही समानाधिकरण्य एकाच वेळेस. म्हणजे तो राम सहा राम हा, इथे दोन्ही काय झालं, समानाधिकरण्य झालं. आता हे जे समानाधिकरण्य आहे हे समानाधिकरण्य चार प्रकारचे. एक, विशेषण विशेष भाव असताना अशा प्रकारे समानाधिकरण्य वापरलं जातं. दोन, अभेद असताना समानाधिकरण्य वापरलं जातं. तीन, बाधा असताना समानाधिकरण्य वापरलं जातं. आणि चौथं म्हणजे नेदम अभेदे समानाधिकरणम भेदा चतुर्धाय खलु समानाधिकरणम. ब्रह्मसूत्र घ्या, ब्रह्मसूत्राचं मोठं पुस्तक तिकडे आपण ठेवलं ना ते, तिथे तीन तर झाले विशेषण विशेष भाव. त्यातलं उदाहरण आहे विशेषण विशेष भाव म्हणजे नीलम कमलम, हे समानाधिकरण झालं. इथं काय निळा आणि कमळ याचा आपल्याला विशेषण आणि विशेष भाव सांगायचा आहे, म्हणून इथं प्रथमा विभक्तीमध्ये दोन्ही पदं आली. हे झालं विशेषण विशेष भाव सामानाधिकरण. तत्त्वमसी अहम ब्रह्मास्मी ही जी वाक्य आहेत हे सगळे अभेद समानाधिकरण्य आहेत. तू म्हणजे मी, मी म्हणजे ब्रह्म आहे, तत्त्वमसी ते तू ब्रह्म आहेस, हे काय झालं अभेद सांगतायत. हे झालं अभेद समानाधिकरण. दुसरं समानाधिकरण्य आहे ते म्हणजे बाधायाम समानाधिकरण. बाधायाम समानाधिकरण, बाधेचं समानाधिकरण. म्हणजे बाध समानाधिकरण कुठे, तर यश्चोरस्थ स्थाणु म्हणजे ज्यावेळेस आपण शेतातून वगैरे येतो आणि येताना संध्याकाळच्या वेळेस आपल्याला ते चोर त्या ह्याच्या काय म्हणतात त्याला बुजगावणं जे असतं त्याच्यावर आपल्याला चोर वाटतो तो, आणि त्याच्यानंतर गेल्यानंतर लक्षात आलं, हा स्थाणू आहे, हा काही चोर नाही. पण इथं काय, जो तुम्ही चोर समजला तो कोण आहे? स्थाणू. हे दोघे सामाजिक आहे, अभेद आहे ना, अभेद दाखवला गेला.
अरे बरोबर.
पण अभेदाचा नियम असा आहे की एक सत्य आणि एक असत्य एकत्र कसं असेल, दोघांचा अभेद कसा असेल? म्हणून जो किंवा आपल्याला नेहमीचं उदाहरण घ्या, कोणतं नेहमीचं उदाहरण म्हणजे रज्जू सर्पाचं उदाहरण घ्या. नायम सर्प हा किंतु रज्जू, किंवा यत सर्प, जो सर्प वाटला तो कोण आहे? आपण असं म्हणतो ना, अरे तुला जो सर्प वाटला ते सर्प नाहीये, ती कोण आहे? ती दोरी आहे. आता म्हणजे ती दोरी म्हणजे ती म्हणजे ती ती सर्प दोरी असा त्याचा अर्थ झाला की नाही? म्हणजे तुम्ही एका प्रकारे काय सांगताय, दोरीचा आणि सापाचा अभेद सांगताय, पण अभेद सिद्ध होऊ शकतो का? होत नाही. म्हणून हे बाध सामानाधिकरण आहे. याच्या सर्पत्वाचा बाध करून दोरीचंच उदाहरण सांगणं हे बाध सामानाधिकरण आहे.
दोरी
तसंच चौथं एक सामानाधिकरण आहे, ते चौथं आढळायला तयार नाही मला. व्याप्तेश्च सामंजस्यम या सूत्रामध्ये सांगितलं, एक मिनिट, ते सामानाधिकरण. चौथं काय?
अध्याय
अध्यास, म्हणजे शालग्रामाच्या ठिकाणी विष्णू बुद्धी करणं. शालग्राम काय आहे? दगड आहे, पाषाण आहे, त्याच्या ठिकाणी किंवा मूर्तीच्या ठिकाणी विष्णू बुद्धी करणं, हे झालं अध्यास सामानाधिकरण. असे चार प्रकारचं सामानाधिकरण्य आहे. आता इथं सर्वं खल्विदं ब्रह्म इथं कोणतं सामानाधिकरण्य आहे? तर नाही, ते बाध सामानाधिकरण्य. इथं म्हणजे काय, जी जी वस्तू दिसते तुम्हाला सर्व म्हणून काय आलं, निसंकोच सर्व पद आहे. सर्व पदाचा अर्थ इथं संकोच करण्यासाठी काही कारण नाहीये. त्याचा अर्थ सर्व म्हणजे सगळं, जगामध्ये जे दिसायले तुम्हाला, जे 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 असेल ते, जे म्हणजे जेवढा प्रपंच आहे तो सगळा प्रपंच सर्व शब्दांनी घेता येतो, कारण एवढंच घ्यावं तेवढंच घ्यावं असं काही कारण नाहीये.
यदृश्यम
म्हणून सर्व पदाने कोण घेतला? सगळा प्रपंच घेतला. तो सर्व प्रपंच जो दिसतोय तो प्रपंच कोण आहे? ब्रह्म आहे. म्हणजे जी दोरी, जे जो साप आहे तो कोण आहे? दोरी आहे. जो साप आहे तो दोरी, तसंच जो प्रपंच आहे तो कोण आहे? ब्रह्म आहे. हा झाला अन्वय.
पण अन्वय मुखानं प्रत्येक वेळेस ज्ञान होईल असं नाही. पण पुष्कळ महात्मे व्यतिरेक मुखानं ज्ञान घेऊन अन्वय रूपानं पूर्ण काही करत बसत नाही. पण म्हणून भगवंतांनी काय म्हटलं की वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. वासुदेव हा जो आहे तो सर्व आहे असं वाटणं म्हणजे सर्वम वासुदेव असं, वासुदेव आहे सर्व नाही, सर्वम वासुदेव, सगळं जे काय ते वासुदेव आहे असं त्याला दिसणं म्हणजे दिसलं पाहिजे. म्हणजे दोरीच्या ठिकाणी साप अजिबातच न दिसता फक्त दोरी जशी दिसते, तसं प्रपंचाच्या ठिकाणी प्रपंच न दिसता केवळ ब्रह्मच दिसलं पाहिजे, अशी ज्याची दृष्टी झाली तो महात्मा असतो आणि तो कोण दुर्लभ आहे. हे सामान्य बाद सामान्य करणे हे लक्षात ठेवा. वासुदेव सर्वमिती हे गीतेतलं महावाक्य आहे, गीतेतली प्रतिज्ञा आहे, एक विज्ञान प्रतिज्ञा आहे. काल तर मी सांगितलं ना, उपनिषदांच्या मध्ये किंवा अद्वैत सिद्ध करण्यासाठी एक विज्ञान प्रतिज्ञा फार महत्वाची. एकस्मिन विज्ञाते सती सर्व विज्ञातम भवती, असं सगळं उपनिषदाची प्रतिज्ञा आहे. जेवढे 10 उपनिषद आहेत की नाही, 10 उपनिषदाचे वाक्य अशा पद्धतीचं एक वाक्य आलेलं आहे. हे वाक्य येईल नाहीतर या अर्थाचं वाक्य, पण सगळीकडे जाईल 10-12 पैकी त्यात छांदोग्यात आहे, बृहदारण्यकात आहे, सगळीकडे आहे की त्याच्यात काही गोष्ट काय आहे. त्यांनी काल थोडीशी गोष्ट थोडी वेगळी सांगितली, काय की श्वेतकेतूची जी गोष्ट सांगितली. ऍक्च्युली असं आहे की श्वेतकेतू हा उद्धट असतो. काय तो गुरुकडे जातो, शिकतो, सगळं करतो आणि आल्यानंतर तो अत्यंत उद्धटपणे व्यवहार करतो. तो उद्धटपणे व्यवहार करतोय पाहिल्यानंतर वडिलांना ते पटत नाही आणि म्हणून वडील त्याला विचारतात की तू असं जाणलेस का काही, तू एवढा शहाणपणा करायला लागलास तर तू, आपण म्हणतो ना फार शहाणा झालास का, तुला कळतं का यातलं काही, अशा हिशोबाने त्यांनी विचारलेले की तुला असं काही तत्व माहिती आहे का की जे एक जाणल्याने सगळं जाणलं जातं, एक जाणलं की सगळं जाणलं गेलं, मग काही जाणायचं शिल्लक राहत नाही, असं काय आहे ते सांग. तो नाही म्हणतो. म्हणले तुला गुरुजींनी नाही सांगितलं का? तो हेच सांगतो, भाव दाखवतो तो. काल ते म्हणले की आजचा विद्यार्थी असला असता तर गुरुंना येत नाही म्हणून म्हणलं असता. ऍक्च्युली तो तसं म्हणलाय, तो तसं म्हणला आहे. उपनिषद छांदोग्य उपनिषद पुस्तक काढ, दुसरा भाग असेल एखादा, ते मोठी 3 पुस्तक आहेत ना असे उपनिषदाचे, त्यात तो काय सरळ म्हणलाय. म्हणून शंकराचार्यांनी त्याच्यावर भाष्य केलं की आता गुरूंना नेकभाव कसा दाखवावा.
दोन दोन.
2 नंबर जे असेल ते छांदोग्य असेल किंवा 3 नंबर असेल, पहिला नाही एवढं खरं, <laughs> 2 आहे ना, तिसऱ्यात काय ते हा काय 2च आहे बरोबर, छांदोग्य. हे बघा, हे 6वा अध्याय निघाला बरोबर.
शिक्षक होते माणिकराव खळीकर, डिक्शनरी अशी घ्यायची, मला ते तुमचं असू आहे, त्यांना जे शब्द पाहिजे त्यांना असं केलं की आम्ही हे काय
<laughs>
तसं तुमचं ते तेच दिलंय बरोबर.
ठीक आहे, हे बघा सहा इथं काय लिहिलं ते तुम्हाला सांगतो की सहाव्या अध्यायात बरोबर ते म्हणता की गोष्टीला फार प्राधान्य देऊ नका असं लिहिलंय, पण त्यांनी लिहिलंय काय ते सांगतो. सदैव सौम्य वगैरे अशी इथून सुरुवात झाली ना. हा, तगुः पितो वाच श्वेतकेतो यन्न सौम्येदं महामना अनुजानमानि स्तब्धो अस्युत तमादेशम प्राक्षः एना श्रुतगं श्रुतं भवत्य मतम मतम अविज्ञातम विज्ञातम कथन्नो भगवत्स आदेशो भवती इति. म्हणजे तू असं काय जाणलंस का, जे जे जाणल्यानंतर अश्रुत सुद्धा श्रुत होतं, अज्ञात सुद्धा ज्ञात होतं, अविचारित पदार्थ सुद्धा विचारित होतो, असं तू काय जाणलंस का? असा आदेश तुला काही माहित आहे का? म्हणलं तो विचारला कथन भगवत्सा आदेश होती, तो म्हणला हे असं कसं होईल? तर मी तुला उदाहरण देतो म्हणाले, यथा सौम्य एकेन मृत्पिंडेन सर्वं मृण्मय विज्ञातकं स्यात् वाचारंभणं विकारो नामधेयं मृत्तिकेत्येव सत्यम. म्हणले तो आदेश कसा होतो बघ, जसं एका मृत्पिंडाला जाणलं, याच्यात काय आहे की एकेन मृत्पिंडेन सर्व मृण्मय, इथं सगळं जे आहे ना ते लक्षणं वगैरे समजून घेतलं पाहिजे. तो भाग सोडून द्या. असं नाही की घट जाणला म्हणजे तुम्हाला रांजण समजतं असं नाही. म्हणून त्यांनी काय सांगितलं, मृत्पिंड म्हणजे एक माती नीट झाली, मृत्पिंड नीट झाला की मग सगळ्या मातीपासून होणाऱ्या पदार्थांचं तत्व तुम्हाला समजतं. सगळे पदार्थ नाही समजत, हे लक्षात घ्या, त्यांचा आकार नाही समजत.
बरोबर आहे.
जर एखाद्याने रांजण पाहिलंच नाही तर रांजण हा आकार त्याला कळत नाही, पण त्याला एवढं कळतं की मातीपासून होणारा एक विकार आहे, एवढं कसं बस झालं. त्याला रांजण हे नाव कदाचित कळेल अथवा न कळेल, पण त्याला काय कळेल, हा मातीचा पदार्थ आहे. किंवा जसं म्हणाले की यथा सौम्य एकेन लोहमय सर्व लोहमय विज्ञान स्यात् वाचारंभण, किंवा लोखंड समजून घेतलं, एक लोखंडाचा पिंड समजला किंवा लोखंडाच्या बाजू सगळे जसे लोखंडाचे सगळे पदार्थ कळतात तसे म्हणाले. किंवा एका सुवर्ण, एक सुवर्ण कळलं की सुवर्णाचे पदार्थ जसं कळतात, तत्व महत्वाचं आहे. तसं म्हणाले तुला तू काही शिकलायस का ते सांग. तर तो काय म्हणाले ते बघा, तो असं म्हणाला नवै नूनम भगवंतस तत एतद अवेदिषुः. काय आमचे गुरुजी जाणत नसतील म्हणलं, याचा अर्थ हाच आहे. नूनम भगवन, हे भगवान म्हणजे बाबा, ते एतद अवेदिषु न, खरोखर ते जाणायचं जर आणि का यदि एतद वेदिष्यत, जर त्यांनी हे जाणलं असतं, कथम मे नावक्षण, मग मला कसं सांगितलं नसतं, इति भगवान त्वमेव तद्ब्रवीतु, त्यामुळे तुम्हीच मला यातलं खरं तत्व काय ते सांगा असं म्हणाला. तर याच्यावर आचार्यांनी काय सांगितलं बघा, अवाच्यमपि गुरो दिग्भावम अवादीत, बोलू नये, गुरूंचा असं अपमान करू नये, गुरूंना येत नाही असं म्हणू नये, असा खरा नियम आहे. मग हा बोलला की नाही? बरं, हा उपनिषदच वाक्य आलंय ते आहे की नाही? हा बोललं की नाही? का बोललं? तर आचार्यांनी त्याला एक पुस्ती जोडली, पुन्हा गुरुकुलम प्रति प्रेषण भयात. त्याला वाटलं आता एवढ्यासाठी मला पुन्हा कुठं गुरुकुलात पाठवतेत की नको आता इथंच काय ते, म्हणून तो बोलला. कळलं का? यथा सौम्येन मृत्पिंडेन मृण्मयं विज्ञातं स्यात् वाचारमण विकारो नामधेय मृत्तिकेत्येव सत्यम. तर याचा तत्व असं आहे की मृत्तिकेत्येव सत्यम एक विज्ञानेन सर्व विज्ञातम भवती. एकाच तत्व समजलं की तदभिन्न जो पदार्थ आहे तो सगळा त्याला म्हणजे काय कळतं, पदार्थाचा वरचा अवच्छेद कळत नाही, त्याचं फक्त तत्व कळतं, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे जसं एक परमात्मा कळला, एक वासुदेव कळला की सगळं कळतं. हे वासुदेव सर्वमिती ही प्रतिज्ञा त्या वाक्यामध्ये, म्हणजे उपनिषद आहे ना, भगवद्गीता जी आहे ना ती उपनिषद आहे, ती सामान्य नाही आहे. ती उपनिषद असल्यामुळं उपनिषदाचे वाक्य कुठं कसे आले ते सांगायला मी तुम्हाला, तर ते या पद्धतीने त्याने सांगितलंय. तर त्यामुळं वासुदेव सर्वमिती म्हणजे जसं व्यतिरेकानं हा परमात्मा आहे का, हा परमात्मा आहे का, हे ब्रह्म आहे का, हे ब्रह्म आहे का, नाही नाही म्हणून सांगतो. तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदम उपासते. केनोपनिषदादिकांच्या मध्ये सांगितलं की यद्वाचा नभ्युतन्येन वागभ्युद्यते तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदम यदिदम उपासते. यद्वाचा अनभ्युदितम म्हणजे जे वाणीनं बोलल्या जात नाही, पण येन वाघ अभ्युद्यते, पण ज्याच्यामुळे वाणी बोलल्या जाते. काय सांगतं ते ब्रह्माच्या पद्धतीत काय उपनिषद काय वर्णन करतं, जी शक्ती म्हणा, जे चैतन्य म्हणा, ज्या चैतन्याच्या बद्दल वाणी बोलू शकत नाही,
तर त्या चैतन्य शक्तीमुळं
पण त्या वाणीची बोलण्याचं सामर्थ्य कोण आहे तर ती शक्तीच आहे. तदेव ब्रह्मत्व, त्याला ब्रह्मसंबंध म्हणाले. नेदम यदिदम उपासते, ही जी पूजा अर्चा करता हळद कुंकू हे ब्रह्म नाहीये. नेदम यदिदम उपासते, ज्याची तुम्ही उपासना करता हे ब्रह्मच नाही. ब्रह्म कोण आहे? ते चैतन्य जे आहे ते ब्रह्म आहे असं म्हणाले. नेदम यदिदम उपासते, हे काय सांगितलं? हा व्यतिरेकच आहे. नेती नेती हा व्यतिरेकच आहे. म्हणजे जुन्या काळातलं उदाहरण जर द्यायचं जर झालं तर जसं बाई आपल्या नवऱ्याचं नाव न घेता खुणाने जसं सांगते तसं वेद खुणा खुणाने खुणा खुणाने खुणा खुणाने परमात्म्याचं वर्णन करतो.
पुन्हा पुन्हा.
म्हणून पण कसं आहे की व्यापक ब्रह्म आहे कळलं, पण नेदम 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 न कळलं. फार कमी महात्मे असे असतात की केवळ ज्ञान मार्ग जे स्वीकारतात, केवळ ज्ञान मार्ग स्वीकारलेले जे महात्मे आहेत ते केवळ ज्ञान मार्ग स्वीकारलेले महात्मे हे व्यतिरेकानेच ब्रह्माला जाणतात, भक्तीने जाणत नाही. आणि भक्त जो आहे तो भक्तीने हे अन्वयाने जाणतो, व्यतिरेकाने जाणत नाही. ज्ञानमार्गाच्या महात्म्यात आणि भक्ती मार्गाच्या ज्ञानामध्ये काय फरक आहे असं जर कोणी विचारलं तर त्याचं हे उत्तर आहे की ज्ञान मार्गाचा महात्मा त्याला जे भगवंत कळतो तो कोणत्या मार्गाने कळतो? तो व्यतिरेकाने कळतो. आणि भक्ती मार्गाचा जो महात्मा आहे त्याला जो भगवंत कळतो तो कोणत्या कशाने कळतो? अन्वयाने कळतो. फार कमी लोक आहेत की व्यतिरेकाने अन्वयाने पूर्ण करतात, पण अन्वयाने पूर्ण केलं पाहिजे, व्यापक अनुभव घेतला पाहिजे, असा करणारे माणसं फारसे नसतात. म्हणून म्हणाले वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. ही दृष्टी येणं अत्यंत अवघड आहे आणि अतिशय दुर्लभ आहे. नुसता दुर्लभ नाही, त्याला म्हणून हे दिलंय, विशेषण दिलंय, अतिशय अत्यंत महात्मा दुर्लभ आहे म्हणाले. त्याचं वर्णन आता उद्या पाहू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.